Geo Marathi, ते धडक ते धडक.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor D Y Patil Public School C B S E. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S C स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खासदार संजय काका पाटील आणि सुहास भैयांमध्ये जोरदार झटापटी. उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी केला झटापटीचा शेवट. भाजपने सर्व प्रोटोकॉल तोडले आणि अनिल भाऊंच्या ताकदीचे मतदारसंघाला पुन्हा एकदा दर्शन घडले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्वर्गीय अनिल भाऊंचे संबंध खासदार संजय काकांनी जपले.
लोकसभेची निवडणूक आलेली आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा मोदींना पंतप्रधान करायची शक्ती लावायचं काम करायचं.
खानापूर मतदारसंघाचे धडाकेबाज नेते आणि टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र सुहास भैय्या बाबर आणि खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार झटापटी. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, झटापटीच झाली. पण ही झटापटी वादाची नाही, तर ही झटापटी आहे सन्मानाची, आदराची आणि आपलेपणाची. खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरला आणि सांगलीत भव्य सभा पार पडली. या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दोन्ही दिग्गज व्यासपीठावर विराजमान झाले. यावेळी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावर एंट्री झाली ती सुहास भैय्या बाबर यांची.
सुहास भैय्या स्टेजवरून आपली जागा शोधण्यासाठी पुढे जात असताना खासदार संजय काका पाटील यांनी सुहास भैय्यांना पाहिले आणि जे घडले ते अखंड महाराष्ट्राने पाहिले. खासदार संजय काका पाटील आणि सुहास भैय्यांमध्ये ही जोरदार धरपकड झाली, पण ही धरपकड होती ती स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या सन्मानाची आणि या सन्मानाचा शेवट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला तो असा. आमदार अनिल भाऊ बाबर आज आपल्यामध्ये असते तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी शेजारीच अनिल भाऊंची जागा महाराष्ट्राला पाहायला मिळाली असती आणि स्वर्गीय अनिल भाऊंचा हाच सन्मान जपत खासदार संजय काका पाटील यांनी स्वतःची जागा सुहास भैयांना देऊन अनिल भाऊंच्या माघारी सुहास भैयांना मोठा सन्मान दिल्याचे सर्वांना पाहायला मिळाले. एवढेच नव्हे तर संपूर्ण कार्यक्रमात सुहास भैया पूर्णपणे केंद्रस्थानी राहिले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कोणत्याही कार्यक्रमात एक प्रोटोकॉल पाळला जातो. प्रथम कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बोलण्याची संधी दिली जाते, त्यानंतर नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असा साधारण ठरलेला प्रोटोकॉल असतो, ज्यामध्ये शक्यतो बदल केला जात नाही. परंतु आमदार अनिल भाऊंची अदृश्य ताकद सुहास भैयांच्या पाठीशी उभी राहिली आणि या मोठ्या सभेत भाजपने प्रोटोकॉल तोडून मंत्र्यांची भाषणं झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भाषणापूर्वीच एका साध्या माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षाला अर्थात सुहास भैयांना बोलण्याची संधी दिली.
प्रोटोकॉल थोडा मोडला आहे साहेब, काय आवश्यकता नव्हती. कदाचित भाऊ नसल्यामुळं शंका बाळगायचं काही कारण नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी व्यासपीठावरती सांगतो.
एवढेच नव्हे तर या सभेनंतर व्यासपीठावर दिग्गज लोक एकत्र येऊन एकीचे बळ दाखवत असताना खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सुहास भैयांना ओढून आपल्या जवळ घेतल्याचे पाहायला मिळाले. एकूणच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्वर्गीय अनिल भाऊंचे संबंध जपण्यासाठी सुहास भैया बाबर यांना खासदार संजय काकांनी व्यासपीठावर मोठा सन्मान देऊन मनाचा मोठेपणा दाखवला आणि या दृश्यांमुळे बाबर समर्थक मात्र चांगलेच सुखावल्याचे पाहायला मिळत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
बावीस तारखेला रामाचं कलशरोहण आहे. या देशाला मोदीजींच्या रूपानं राम मिळालेला आहे. मी एवढंच सांगतो, त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, यांनी सगळ्यांनी राम मानावं तुमच्या सह सगळ्यांनी. आणि खऱ्या अर्थानं हे जे राम आहेत त्यांना कधीही पुढच्या काळामध्ये वनवास येणार नाही असं काम करायचा प्रयत्न करावा अशी मी या निमित्तानं अपेक्षा करतो. मला खात्री आहे एकनाथ शिंदे साहेबासारखं समर्थ नेतृत्व, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांना समर्थ शक्ती देशाच्या पंतप्रधानाची असल्यामुळं या सगळ्या अडचणीवर मात करून आपला देश, त्याबरोबर आपला राज्य आपलं आणि पुन्हा आपला मतदारसंघ प्रगतीपथावर जाईल अशी मला खात्री आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.